नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सासू सुनांची भांडणं ही अनादिकालापासून सुरू असलेला एक संघर्ष आहे. त्यांच्या भांडणांचा उल्लेख अगदी पुराण कथांमधून ते अगदी संतांच्या अभंगांपर्यंतही आढळतो. आणि हल्ली तर हा संघर्ष इतक्या टोकाला जाऊन पोहोचलाय की नव्या सुनबाई आम्हाला सासूच नको अशा अटी ठेवतात. हे नेमकं काय घडतंय याचा विचार केला की याचं उत्तर एका शब्दात मिळतं आणि ते म्हणजे जनरेशन गॅप. मित्रांनो, होय, आजी, आई आणि बायको या तीन पिढ्यांमधील काळ, त्या समकाळामध्ये झालेले संस्कार आणि मिळालेलं शिक्षण, बस एवढ्या गोष्टीनं माणसाचं जगणं आणि वागणं बदलून गेलंय. बदल तसा निसर्ग नियम आहे, पण तोच बदल जर सासू सुनांच्या मानसिकतेमध्ये झाला नाही तर हा संघर्ष असाच सुरू राहील. घरातल्या कर्त्या मुलानं नेमकं ऐकायचं तरी कोणाचं, त्याच्यावर कुणी राज्य करायचं, यासाठी त्याच्या आईची आणि बायकोची खटापट सुरू असते. लग्नाआधी आईला विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट न करणारा मुलगा लग्नानंतर मात्र जेव्हा त्याच्या बायकोचं ऐकायला लागतो ना, तेव्हा लगेच तो बायकोचा गुलाम वगैरे झाला असे टोमणे मारले जातात. काही घरातील सासवा नव्या सुनबाईला जणू घरातील मोलकरणीच आहे अशी वागणूक देतात. तशा सासवांना स्वतःच्या सुनेची दुसऱ्यांच्या सुनासोबत तुलना करण्याची सवय असतेच. नव्या सुनेकडनं अपेक्षांचा एवढा डोंगर उभा केला जातो की नंतर त्यातून फक्त दगडच बाहेर पडू लागतात. माझ्या मुलीचं तिच्या सासरी खूप चांगलं आहे, दोघेच नवरा बायको राहतात, जावई लई गुणाचा आहे, लेकीचं सगळं ऐकतो, धुनी भांड्याला बाई असते ना, त्यांच्यामध्ये पोरगी अगदी निवांत 8-9 वाजता उठते, असं पाहुण्या रावळ्यांना अभिमानानं सांगणाऱ्या सासवा सुनेबद्दल बोलताना मात्र आमची सून अख्खा गाव गेल्यावर उठते बाई, आमच्या वेळेस तर तांबडं फुटायच्या आधी स्वयंपाक व्हायचा आणि बघा आताच्या पोरी नवऱ्याला नुसतं धाकात ठेवतात असं बोललं जातं. मग याच गोष्टी सासू सुनेच्या भांडणाचा दारुगोळा ठरतो आणि घरामध्ये रोज फटाके फुटतात. पण अहो सासूबाई, तुमचा काळ वेगळा होता, त्यावेळची परिस्थितीही वेगळी होती, त्यावेळचं शिक्षण वेगळं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी आई करत असलेले तिच्या लेकरांवरचे संस्कार देखील वेगळे होते. आता एवढं सगळं जर वेगळं असेल तर नव्या जमान्यातील ती पोरगी तुमच्या घरामध्ये येऊन तुमच्यासारखंच घर थोडी सांभाळू शकणार आहे. तुमच्या काळामध्ये लेकराबाळांसाठी तुम्ही कष्ट घेतलेत, तुम्ही खाल्लेल्या खास्ता, त्याच्या जडणघडणीमध्ये तुम्ही दिलेलं योगदान कुणीच नाकारू शकत नाही. पण त्या मुलाच्या आयुष्यामध्ये जेवढा रोल आईचा असतो तेवढाच बायकोचा देखील असतो. त्या दोघीही त्याच्यासाठी समान महत्त्वाच्या असतात. सुरुवातीच्या अर्ध्या आयुष्यामध्ये त्याला आईची साथ मिळते आणि उरलेल्या अर्ध्या आयुष्यामध्ये बायकोची साथ मिळते. पण तुमच्या दोघींच्या भांडणामध्ये त्याची मानसिक स्थिती किती खराब होते यावर कधीतरी विचार करत जा.
हल्ली सगळ्या मुलींना शहरात जावंसं वाटतं. घरामध्ये सासू नकोशी वाटते. याचं मुख्य कारण सासूच्या अपेक्षा असतात. सासूला वाटतं मी कशी पहाटे उठते, झाडून काढते, सडा टाकते, स्वयंपाकाला लागते आणि लगेच आता तसं सुनेनं करावं. पण अशी अपेक्षा करत असताना त्याच सासूनं तिच्या मुलींना मात्र कायम कामापासून दूर ठेवलेलं असतं. तू अभ्यासावर लक्ष दे, मी आहे ना काम करायला, असं म्हणते आई. मग असाच संस्कार जर तुमच्या सुनेला तिच्या आईकडनं मिळाला असेल तर ती तुमच्या बरोबरीनं कशी काम करू शकेल? जुन्या बायका शारीरिक कष्टाला खमक्या आहेत. धुनी भांडी करणं, स्वयंपाक करणं, स्वच्छता करणं हे त्यांच्या जन्मापासूनच अंगवळणी पडलेलं असतं. पण हीच कामं करताना हल्लीच्या सुना नाक मुरडतात आणि हेच पाहून मग सासू सुनांच्या भांडणाच्या ठिणग्या पडतात. आई माया लावते तर बायको प्रेम देते. पण या दोघी जेव्हा एकमेकींसोबत भांडतात ना, तेव्हा सर्वात जास्त दुःख त्या पोराला होत असतं. कारण या दोन्ही तलवारी त्याला एकाच म्यानामध्ये हव्या असतात आणि म्हणून त्याला हे युद्ध निमूटपणे पाहण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. पोराच्या डोक्यावरती अक्षदा पडल्या की एका दिवसात घराची मालकीण बदलते. ही गोष्ट बऱ्याचदा सासवांना पचत नाही. काही जणी तर शेवटपर्यंत घराचा कारभार सुनेच्या हातामध्ये देतच नाहीत. राजकारणासारखा सत्ता संघर्ष घराघरातही सुरू असतो. प्रत्येक लग्न झालेल्या पुरुषाला आईची दोन रूपं पाहायला मिळतात. एक लग्नाआधीची आई आणि नंतर लग्नानंतरची आई. तिच्या स्वभावातला तो बदल प्रत्येक पुरुष अनुभवत असतो. बायकोच्या चुका सांगणारी आई आणि आईच्या चुका सांगणारी बायको यामध्ये पुरुषांनी तोंड न उघडता फक्त ऐकून घेण्यातच भलं असतं. अन्यथा रोजच घडणाऱ्या महाभारताचं चक्रव्यूह भेदणं त्याला अशक्य राहील. भविष्यामध्ये सासू सुनांचा संघर्ष जर टाळायचा असेल ना, तर नव्या सुनबाईनं सासूच्या कामाचा आदर करायला हवा आणि सासूनं सुनेच्या शिक्षणाचा आदर करायला हवा. सध्याची स्त्री ही चूल आणि मूल या संकल्पनेच्या खूप पुढे निघून गेली आहे. तिला पुन्हा त्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ती बंड करणारच. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आम्ही आपल्या परंपरा आणि संस्कार मागे टाकत चाललोय, पण सासूबाईंकडे त्याचा समृद्ध वारसा आहे. आपल्या लेकरांसाठी ती आजी म्हणून जे काही करते ते पैसे देऊन कामावर ठेवलेली बाई कधीच करू शकत नाही, हेही सुनांनी लक्षात घ्यायला हवं. भांडण होणं हे नातं जिवंत असल्याचं लक्षण आहे. जरूर भांडा, पण इतकंही नको की ज्याच्या जीवावर हे सगळं सुरू आहे तो तुटून जाईल. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं सासूने सुनेचं आणि सुनेनं सासूचं ऐकलं पाहिजे आणि त्या दोघींनी एकमेकांच्या हातामध्ये हात घालून चाललं पाहिजे, ना की एकमेकांच्या पायात पाय घालून. बरोबर ना? तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.